नमस्कार मंडळी, आज एक थोडंसं जरा निवेदन करणार आहे. आमची संस्था ही कुठल्याही दुसऱ्या स्वामी परिवाराशी आमचा संबंध नाही. Om Swami Samarth Sadhana Kendra ही एक स्वतंत्र स्वतंत्र संस्था आहे. या संस्थेचा कुठल्याही दुसऱ्या केंद्राशी, संस्थेशी कुठल्याही प्रकारचा कसलाही हितसंबंध वगैरे नाही. कारण काही लोक आम्हाला अशा वेगवेगळ्या खूप घाणेरड्या कॉमेंट्स टाकायला लागलेत की मनी मेकिंग वगैरे ह्याच्यामध्ये चालतं वगैरे, असं बरंच काय काय बोलतायत लोक. असं आमच्याकडे काही नाही आहे. आमची संस्था ही वृक्षांवरती रिसर्च करणारी आमची ही संस्था आहे. एक श्रद्धास्थान पाहिजे म्हणून स्वामींचं खूप मोठं मंदिर केलं आहे आम्ही. इथं अनेक प्रकारची झाडं आहेत, अनेक प्रकारचे वनं आहेत. असं बाकी तुम्हाला कुठल्याही कुठल्याही देवळांमध्ये किंवा इतर कुठल्याही संस्थांमधनं तुम्हाला हे फारशा गोष्टी पाहायला मिळणार नाहीत. आमचा कुठल्याही केंद्राशी संबंध नाही. मध्यंतरी नारळाबद्दल एक विश्लेषण केलं होतं मी की नारळ बायकांनी फोडला तरी चालेल. अनेकांनी मला विचारलं तर उत्तर दिलं. त्याच्यावरती काहींच्या प्रतिक्रिया आल्या की तुम्ही सांगता नारळ फोडा, आमच्या केंद्रात सांगता नारळ फोडू नका, आम्ही कोणाचं ऐकायचं? मला असं म्हणायचं आहे, तुम्ही कोणाचंही ऐका, आम्हाला जे सांगायचं ते आम्ही सांगितलं आहे तुम्हाला. ऐकायचं असेल तर ऐका, नसेल ऐकायचं तर आमचं काहीही म्हणणं नाही, आग्रह त्याहून नाही. वाटलं फोडा, नाही वाटलं नका फोडू. प्रश्न विचारलं त्याला उत्तर फक्त द्यायचं काम मी केलं आहे. त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊ नका की ही संस्था मनी मेकिंगची वगैरे आहे असं. तर मंडळी, आम्ही जे व्हिडिओज तयार करतो हे स्वतंत्र आमचे स्वतःचे आहेत. ह्याच्यामध्ये दुसरी कुठली संस्था किंवा दुसरे स्वामी परिवारातले आमच्याशी संबंधित नाही. कोणी तुम्हाला असं सांगत असेल तर कृपया लक्ष देऊ नये. एखाद्याला शंका असेल त्यांनी आम्हाला डायरेक्ट विचारावं, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत. तर आजचा विषय थोडासा जरा वेगळा आणि गहन आहे, पण हे सांगणं फार आवश्यक होतं, कारण उगीचच लोक मन डायव्हर्ट करण्यासाठी विचित्र बोलायला लागले, लिहायला लागले, म्हणून हे बोलण्याचं वेळ आली. अन्यथा मी असं कधी कोणाला काही बोलत नाही किंवा सांगत तर त्याहून नाही. कारण नारळाचा विषय संपलेला आहे. अजूनही बिब्याचा विषय आहे की मी सांगितले चारी दिशेला तुम्ही बिब्बे बांधा. लोक आम्हाला 100दा फोन करून विचारतात, आम्ही चारी दिशेला एकदम बांधले चालतील का? तुम्ही कसेही बांधाव. पहिले ते एक तर कोणी नीट व्हिडिओ बघत नाही, नीट ऐकत नाही. पहिले नीट व्हिडिओ बघायला लागा, नीट ऐका मी काय सांगतो ते, आणि त्याप्रमाणे प्रश्न विचारा. काहीतरी ऐकायचं, काहीतरी पटकन विचारायचं, वेळी यावेळी केव्हाही फोन करायचा, तासन तास बोलत बसायचं या विषयावरती. मला असं म्हणायचं आहे, कृपया अशा तऱ्हेच्या गोष्टी नीट पहिले व्हिडिओ ऐका आणि मग ठरवा आपल्याला काय करायचं आहे. कारण आम्ही सांगायचं काम करणार आहोत, काय करायचं काय नाही ठरवायचं तुम्ही आहात. त्यामुळे आमचे गुरु आम्हाला असं सांगतात, आमचे ते जे काय तुम्हाला कोणी सांगत असेल तुम्ही त्यांचं ऐका, आमचं काही म्हणणं नाही आहे. तर मंडळी, आजचे थोडेसे वेगळे विषय आहेत. हे असं चालणारच आहे. माणसं तिथं प्रकृती असणारच आहे, प्रवृत्ती तिथे विकृती असणारच आहे, विकृती तिथे प्रवृत्ती, सगळं असतं हे. पण आपण चांगले विचार नेहमी असावेत, म्हणजे आपल्याला सगळं छान दिसतं. तर काही लोक आम्हाला असं विचारतात की आम्ही श्राद्ध केलं तर चालणार आहे का? इतकी वर्ष आम्ही श्राद्ध करायची का आमच्या आईवडिलांची? कितीतरी वर्ष झाली. आम्हाला प्रश्न येतात लोकांचे. मला म्हणायचं आहे की श्राद्ध हा भावनेचा विषय आहे. एखाद्याला असं वाटत राहतं की आपण हरकत नाही दरवर्षी करायला, पण हा भावनांचा विषय आहे. म्हणजे कोणी श्राद्ध करावं कोणी नाही करावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला विचाराल तर मी कधीही केलं नाही. म्हणजे जोपर्यंत आईवडील होते तोपर्यंत त्यांना विचारलं, त्यांची सेवा भरपूर केली मी. माझ्या गुरुजींनी मला सांगितलं की जोपर्यंत माणसं जिवंत आहेत तोपर्यंत तुम्ही त्याचं करत बसा. माणूस गेल्यानंतर त्याला काय कळतं तुम्ही काय करताय ते. तर तुम्ही श्राद्ध करायला पाहिजे असं काही नियम नाही. माझ्या गुरुंनी मला असं शिकवलं नाही की श्राद्ध कर, म्हणून मी नाही करत. आज जवळजवळ 30 वर्ष झाली माझे आईवडील नाही आहेत, पण मी कधीही श्राद्ध केलं नाही. घरात आईवडिलांचे फोटो पण ठेवलेले नाही आहेत मी. मनामध्ये आहे, मनामध्ये सगळं ठेवलेलं आहे, मनापासून सगळ्या गोष्टी करतो. ज्याला वाटतं त्यांनी करावं. म्हणजे श्राद्ध ही गोष्ट अशी आहे म्हणून म्हटलं की श्राद्ध ही विश्वासाची आणि भावनेचा खेळ आहे हा.
एखाद्याला आईवडिलांवर खूप प्रेम असेल तर तो श्राद्ध नक्कीच घालेल, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे. पण लोक प्रश्न विचारतात की आम्ही श्राद्ध दरवर्षी घालायला पाहिजे का, एखाद दोन वर्ष आम्ही नाही घातलं, आमच्याकडनं राहिलं तर त्याचं पाप लागतं का? असे बरेच प्रश्न आम्हाला खूप प्रश्न विचारतात लोक. हे सगळं मान्यवर आहे हो. पाप लागतं का पुण्य? पाप आणि पुण्य ठरवायचं कोणी? म्हणजे मला एखादं असं वाटलं की मी हे काम केलेलं आहे पुण्य आहे, पण समजा ते पलीकडच्या बाजूला असं वाटतं की हे पाप आहे, हे समजायचं कोणी की हे मी करतो हे पाप आहे, हे पुण्य आहे? मला असं वाटतं की ह्या फांदात न पडता तुम्हाला काय वाटतं, जग काय म्हणतं किंवा हे आणखीन काय म्हणतं किंवा ते काय म्हणतात हे सोडून द्या. तुम्हाला मनापासून काय वाटतं ते तुम्ही करा. दुसरी गोष्ट, एखादी गोष्ट जर एखाद्या वर्ष नाही झाली तुमची, हे काय काय लोक म्हणतात की आम्ही 16-16 वर्ष आमच्या कुलदेवतेला पण आम्ही गेलो नाही. हा प्रत्येकाचा प्रश्न आहे हो भावनेचा. एखाद्याला जमतं, एखाद्याला नाही जमत, एखाद्याची परिस्थिती असते, एखाद्याची नसते. मुद्दाम कोणी करत नाही आहे या गोष्टी, होऊन जातात, घडत जातात. तसंच ह्या गोष्टी आहेत. मला असं म्हणायचं आहे की ज्याची श्रद्धा असेल त्यांनी त्या गोष्टी कराव्या, ज्याचा विश्वास असेल त्यांनी या गोष्टी कराव्यात. ज्यांना असं वाटतं की आपण करायला पाहिजे तरी कराव्यात. ठरवावं आपापल्या पद्धतीने. आमचं काही म्हणणं नाही कोणालाही. प्रश्न विचारला म्हणून सांगतो की मी तर काही केलेलं नाही. मी कधीही श्राद्ध आईवडिलांचं आईवडील गेल्यानंतर घातलेलं नाही. रादर घरामध्ये माझ्या फोटो पण नाही आहेत, 40 वर्ष झाली. पण मात्र मनापासून त्यांच्यासाठी मला जे करणं शक्य आहे, म्हणजे आईच्या नावाने मी कुठल्या तरी एखाद्या संस्थेला मदत करेन, आईच्या नावाने अंधशाळेला मदत करेन, लहान मुलांना काहीतरी देईन, वडिलांच्या नावाने आणखीन काहीतरी करेन, ह्या गोष्टी मी करत राहतो. पण बाकीच्या गोष्टी माझ्याकडनं नाही होत. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही करू शकता. रोज देवपूजा केली पाहिजे का? वेळ असेल तर करा, नसेल तर नका करू. हा ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. मी सांगितलं म्हणून तुम्ही करणार आहात तर असं होत नाही. तुम्हाला काय वाटतं माझ्यापेक्षा सुद्धा. म्हणून म्हणलं मी करेन ते पाप आहे का मी करेन ते पुण्य ठरवायचं कोणी? आपल्या मनाला जे योग्य वाटेल ते माणसाने करावं. आजकालच्या धकाधकीच्या वातावरणामध्ये प्रत्येकाला एवढा वेळ मिळेल असं नाही, तरीसुद्धा लोक प्रामाणिकपणे करतात. प्रश्न विचारायच्या वेळेला ज्यावेळेला तुम्ही आम्हाला अनेक प्रश्न फोन करून विचारता त्यावेळेला व्हिडिओ जरा कृपया 10 वेळा बघत जा.
नीट पहा, त्यात सगळी मोस्टली सगळी माहिती त्यात दिलेली असते आणि त्याप्रमाणे करा. आजसुद्धा पुन्हा तेच सांगतोय की हा विश्वासाचा प्रश्न आहे. ज्याला करायचं असेल ते करू शकाल, ज्याला नारळ फोडायचं ते फोडा, ज्यांना नाही फोडायचं ते फोडू नका. आम्हाला ह्यांनी सांगितलं, तुम्ही ज्यांना कोणाला तुमच्या गुरूंचं तुम्हाला काय ऐकायचं असेल ते ऐका, मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही. तुम्ही ठरवायचं तुम्हाला काय करायचं ते. तर चला मंडळी, गैरसमज नकोत कोणाचेही. छानपैकी आपण राहू, छानपैकी वेगवेगळ्या विषयावर गप्पा मारू. इतर ह्या गोष्टी चर्चा करण्यापेक्षा अजून आपण ज्ञानामध्ये चांगला भर करू ना आपल्या, अजून वेगवेगळे विषय घेऊ चांगले छान छान. ह्याच्यावर कशाला वेळ घालवायचा आहे आपण. तर मला असं म्हणायचं आहे की बाकीचं सगळ्या गोष्टी सोडून देऊया. चला पुढच्या एपिसोडमध्ये अजून एका मस्त छानशा वेगळ्या विषयावरती. तोपर्यंत नमस्कार.
तर मंडळी, आपल्या केंद्राची अजून एक शाखा आपण गुजरातमध्ये मोटी कोरोल या भागात उभी करत आहोत. ही जागा नर्मदा नदीपासून काही अंतरावरच आहे. आपल्या केंद्राप्रमाणेच या जागेवर विविध संस्कारित वनांची निर्मिती केली जाणार आहे. तसंच नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांच्या सेवेसाठी इथे खोल्या बांधण्यात येणार आहेत. तर मंडळी, बांधकामासाठी येणारा खर्च तसंच वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धनासाठी येणाऱ्या खर्चामध्ये तुम्हाला जर खारीचा वाटा उचलायचा असेल तर तुम्ही स्वेच्छेनं देणगी देऊ शकता. आमच्या Bank details आम्ही व्हिडिओ खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत आणि आमचे मोबाईल नंबरसुद्धा. तर मंडळी, भेटूया पुढल्या भागात पूज्य जोशी काकांसोबत. स्वामी ओम.